नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आपण आज पाहणार आहोत की आपण जेव्हा मंदिरामध्ये देवाला भेटायला जातो तेव्हा आपण लगेच दर्शन घेऊन निघतो. तर लगेच दर्शन घेऊन निघण्यापेक्षा तिथे काही वेळ बसावे का? दर्शन घेतल्यानंतर मंदिराच्या पायऱ्यावर, मंदिराच्या गाभाऱ्यात, आवारात थोडा वेळ का बसावं? देवाशी एकरूप होण्यासाठी कोणता श्लोक म्हणावा, कोणता जप करावा, ह्या सगळ्याची माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास माझ्या या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर मंडळी, आपल्याला आपले वयस्कर वडीलधाऱ्या लोकांनी कधीतरी आपल्याला मंदिरातून लगेच निघून येऊ नको, मंदिरात काही वेळ बस असं सांगितलेलं आठवत असेल, परंतु त्याचं कारण काय तुम्हाला माहिती आहे का? या परंपरेमागचं मूळ कारण काय आहे? तर मंदिरातून लगेच का येऊ नये, मंदिरामध्ये का बसावे? तर आजकाल काय होतंय, मंदिरामध्ये लोक आवर्जून बसतायत, पण काही लोक दर्शनाला जातात, त्याचबरोबर तिथे ओट्यावर किंवा मंदिरावरती आरामशीर एखादी जागा असते तिथे बसतात आणि तिथे व्यावसायिक किंवा संसाराच्या निगडीत चर्चा करत राहतात. परंतु प्राचीन परंपरा एक विशिष्ट उद्देशाने बनवली गेलेली आहे. खरं तर प्रत्यक्षात पाहता आपण सर्वांनी दर्शन घेऊन निघताना हा श्लोक म्हणायला हवा, प्रार्थना करायला हवी, मनन चिंतन करायला हवं. देवाच्या लहरी त्या मंदिरात आसपास असतात, त्या आत्मसात करून घ्यायला हव्यात. आपल्याला त्यांच्याशी साद घालता आलं पाहिजे त्या लहरींबरोबर. मंदिर ही अतिशय पवित्र जागा असते मंडळी. आपल्याला श्रद्धा असते की देव मंदिरात आहे, त्यामुळे आपण देवाला भेटायला मंदिरामध्ये जातो. मंदिरात जाऊन आपण वेगवेगळे नवस बोलतो, नवस पूर्ण करत असतो, काही चुकल्यास देवाची माफी मागत असतो, पूजा अर्चा करतो, देवाला प्रसन्न करून घेत असतो आणि त्याचबरोबर नवीन जोम आपल्या अंगात तिथून आपण संचारून घेऊन येत असतो. कारण आपली श्रद्धा आहे की देव मंदिरात आहे, देव गाभाऱ्यात आहे. जसं आपण एखाद्याच्या घरी जातो किंवा कोणी पाहुणा आपल्या घरी येतो तेव्हा आपल्यामध्ये संवाद, चर्चा, देवाणघेवाण होत असते. तसेच मंदिरात गेल्यावर देखील हे देवासोबत आपलं घडलं पाहिजे. देवाशी आपण एकरूप झालं पाहिजे. ज्या चुका आपल्याकडून झाल्या तर त्यासाठी आपण हताश न होता आपली इच्छा तिथे व्यक्त केली पाहिजे. आपली इच्छाशक्ती कमी झाली असेल तर ती देवाकडून जास्त ग्रहण करून घेता आली पाहिजे. एकरूप व्हावं लागेल त्यासाठी आपल्याला देवाशी. त्याचबरोबर तिथे बसून आपण ही एकाग्रता आपली वाढवायची आहे. आपण नित्यकाल, नित्यकर्म, आपली सांसारिक प्रापंचिक अडचणी बाजूला ठेवून ध्यान करायचं आहे. सतत देवाला आपण याचना करत बसायचं नाही आहे, देवाला सतत काही मागत बसायचं नाही आहे, तर देवाने आपल्याला जे काही दिलं आहे त्याचे आभार मानून आशीर्वाद घ्यावेत. तर मंदिरात पायरीवर आपण बसून काय करू शकतो? तर देवावर आपण अतिशय श्रद्धा आणि एकमेव निष्ठा ठेवली पाहिजे. आपण देवदर्शनाला गेल्यावर आपले चित्त देवापाशी लागले पाहिजेत. प्रापंचिक समस्या, विचार सतत आपल्या मनात डोक्यात गुरमळत असतात. तर मंदिरात गेल्यामुळे आपले मन पवित्र होते. क्षणभर का होईना आपल्या मनाला विसावा मिळतो. देवाचे गुणगान, आरती, जयघोष, घंटीचा नाद आपल्या कानात, शरीरात घुमत असतो आणि त्यामुळे आपल्या शरीरातील जे विचारचक्र आहे ते सद्भावनेच्या मार्गाने, सत्कर्माच्या मार्गाने, सुमार्गाने बदलायला सुरुवात होते. त्यामुळे थोडा वेळ का होईना संसारिक काळजीपासून आपण मुक्त होतो, मनाला प्रसन्नता वाटते. तर मंदिरात जाताना आपण चप्पल बाहेर काढून पाय धुवून मंदिरामध्ये, मंदिराच्या परिसरात प्रवेश केल्यावर आपला बाह्य जगाशी मंडळी नाते तुटते आणि आध्यात्मिक जगाशी नाते जुळले जाते. फक्त अशा वातावरणात ईश्वर चिंतन मनात ठेवावे. त्यासाठी मोबाईल बंद ठेवावा, गप्पा मारू नये. आपण दर्शन घेताना डोळे का मिटतो? तर ही क्रिया आपल्याकडून नकळत घडत असते. त्याचं काहीही कारण नाही आहे. कारण आपल्या डोळ्याने, आपल्या मनाने एक देवाची प्रतिमा, फोटो तयार करून ठेवलेली असते आपल्या मनाच्या कप्प्यात आणि आपण समोर त्याच देवाला जेव्हा पाहतो तेव्हा मनातील देवाची प्रतिमा, फोटो आणि समोर पाहिलेल्या देवाची प्रतिमा यांची आपण तुलना ते डोळे झाकून करत असतो आणि पुन्हा तेच रूप आपण आपल्या मनामध्ये साठवत असतो, म्हणून डोळे झाकले जातात. आपण जेव्हा ओट्यावर ध्यान करायला बसतो ना, तेव्हा पुढील श्लोक आपण आवर्जून म्हणू शकतो. तर तो श्लोक असा आहे, अनासायेन मरणम विना दैन्यन जीवनम देहांते तव सानिध्यम देही मे परमेश्वरा. याचा अर्थ असा होतो की अनासाथेन मरणम म्हणजे मला कोणत्याही प्रकारचा त्रास न होता मरण दे. विना दैन्यन जीवनम मला परावलंबी जीवन बिलकुल देऊ नको. देहांते तव सानिध्यम ज्यावेळी माझा प्राण निघेल त्यावेळी माझ्या मुखी तुझे दर्शन, तुझे रूप राहू दे. देही मे परमेश्वरम, हे परमेश्वरा, ह्या ज्या काही गोष्टी मी तुला मागितल्यात याच गोष्टी मला कळकळीने दे, ह्याची विनंती. तर हा श्लोक करून तुम्ही देवाला प्रसन्न करू शकता आणि त्याचबरोबर तुमची जी काही इच्छा आहे ती व्यक्त करू शकता. धन्यवाद.